नमस्कार मित्रांनो, नेवासा कार मार्केटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी एम एच बारा पासिंगमध्ये आज आपण Swift Dzire गाडी आणलेली मित्रांनो. गाडीचं जे मॉडेल आहे दोन हजार चौदाचं आणि गाडी सेकंड ओनरमध्ये आहे मित्रांनो. गाडी व्ही डी I व्हेरियंटमध्ये आहे, म्हणजे डिझेल इंजिनमध्ये आहे मित्रांनो. पुणा पासिंगमध्ये आहे एम एच बारा. तर एकदम बॉडी लाईन वगैरे एकदम क्लीन आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी, एकदम ओरिजिनल आहे, जशी आली तशी तुम्हाला दाखवून देतो आहे. गाडी जर बघितली आपण तर एकदम अट्रॅक्टिव्ह अशी गाडी दिसते मित्रांनो. आणि डिझायर गाडी काही थांबत नसते, टायर वगैरे देखील खूप चांगले आहेत. इंटेरियर जर बघितलं तर चार power window, mirror adjustable, power steering, company music system आहे मित्रांनो या गाडीमध्ये. तुम्ही बघून घ्या, कुशन वगैरे एकदम चांगले आहे आणि ए सी तर एकदम चिल्ड आहे मित्रांनो. मॅटिंग वगैरे या गाडीमध्ये केलेली आहे मित्रांनो. गाडी फाईव्ह सीटरमध्ये भेटते मित्रांनो, तर एकदम कम्फर्टेबल या ठिकाणी सिटिंग कॅपॅसिटी या गाडीची आहे मित्रांनो. तर बॅक साईडला चांगल्या प्रकारचा स्पेस देखील डिक्कीमध्ये अवेलेबल आहे, स्टेपने देखील आहे. तर गाडीचं जे मॉडेल आहे मित्रांनो दोन हजार चौदाचं सेकंड ओनरमध्ये, गाडीची ऑफर दिलेली आपण पाच लाख पंचवीस हजार रुपये. तर लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून फोटो वगैरे मागून घ्या आणि ही गाडी बघण्यासाठी नेवासा फाट्यावर या आणि नंबरवर कॉल करा, तुम्हाला गाडी दाखवली जाईल. धन्यवाद.